या ठिकाणी डॉक्टर संजय नगरकर, प्रिन्सिपल, दादा पाटील महाविद्यालय, कर्जत यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. आमदार विक्रमजी पाचपुते सोबतच एकनाथजी पवार आहेत आणि भारत न्यूज नेटवर्कच्या एडिटर इन चीफ आहेत अनुपमाजी चांदेकर, अभिनेत्री पुष्पा चौधरी या ठिकाणी आहेत आणि कडूबाई खरात या ठिकाणी आहेत.
शिक्षणानं माणूस हा सुसंस्कृत होतो आणि त्याचा मोठा भार हे शिक्षक प्राचार्य नेहमीच उचलत असतात आणि ज्यांच्यामुळे आम्ही सर्वजण घडतो अशाच एका प्राचार्यांचा सन्मान इथे होतो आहे. जोरदार टाळ्या.
दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले अमूल्य विचार या ठिकाणी मांडावेत. डॉक्टर संजय नगरकर, प्रिन्सिपल, दादा पाटील महाविद्यालय, कर्जत, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो त्या कॉलेजचे डॉक्टर संजय नगरकर हे प्राचार्य आहेत आणि मी त्यांचा विद्यार्थी आहे. संजय नगरकर सरांना अनेक पुरस्कार या ठिकाणी मिळालेले आहेत. मराठी विभागात त्यांनी उत्कृष्ट काम केलंय. माननीय संजय नगरकर, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी आपले विचार मांडावेत.
भारत सन्मान अवॉर्ड 2025 अंतर्गत आज ऋषी आणि त्यांच्या टीमनं हा जो काही सुंदर असा सोहळा आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः त्याच्या सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. ज्यांना ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि ज्या तत्त्वज्ञानावर श्रद्धा ठेवून मी आयुष्यभर वाटचाल केलेली आहे, मी आज एका सन्मानित अशा भारतामध्ये 6 नंबरचं, महाराष्ट्रात 3 नंबरचं आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात 1 नंबरचं मानांकन ज्या महाविद्यालयाला मिळालेलं आहे, अशा महाविद्यालयाचा प्राचार्य जरी असलो तरी मी एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाच्या ऋणातच, त्याच्या कार्याच्या ऋणातच मी आयुष्यभर राहू इच्छिणारा असा एक सामान्य असा रयत सेवक आहे. कवी बाबा बोरकर असं म्हणतात की देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे. कवी बाबा बोरकर असं म्हणतात, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. उद्याच्या भारतामध्ये जर सुंदराचे सोहळे साजरे करायचे असतील तर शिक्षण प्रक्रियेतले जे देखणे हात आहे, जी नवी पिढी आहे, त्यांना निर्मितीचे डोहाळे लागायला हवेत आणि त्यांना घडवणारा जो शिक्षक असतो तो शिक्षक फार महत्त्वाचा असतो. मी एक अत्यंत सामान्य घरातून आलेला एक सामान्य असा विद्यार्थी. वयाच्या चौथ्या वर्षी वडिलांचं निधन झाल्यानंतर हॉटेलमधून काम करून शिकलो आणि परिस्थितीनं दहावीला ठेच लागली आणि 2 वर्ष वाया गेले. आणि त्यानंतर मात्र मी कधीच मागे वळून पाहिले नाही. शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये सर्वोत्कृष्ट करण्याचं ध्येय समोर ठेवून विद्यार्थी म्हणून काम करत राहिलो, शिकत राहिलो आणि शिक्षकी पेशात 1996 साली प्रवेश केला. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या रयत शिक्षण संस्थेत एक शिक्षक म्हणून हजर झाल्यानंतर या देखण्या हातांना निर्मितीचे डोहाळे लागावेत म्हणून वेगवेगळे शैक्षणिक प्रयोग करत राहिलो. हे विद्यार्थी घडावेत म्हणून वेगवेगळे प्रयोग केले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरसारख्या ठिकाणी 10 वर्ष राहत असताना बेळगाव, हुबळी, विजापूर या भागातून जाणारे जे कामगार असतात, चिरेखाण कामगार, त्यांच्या मुलांसाठीची चिरेखाण शाळा त्या ठिकाणी स्थापन केली की जी आजही त्या ठिकाणी चालू आहे, गेली 20 वर्ष अव्याहतपणा. त्यानंतर बदलीनं पुण्याला आल्यानंतर या ठिकाणी 3 जानेवारी हा दिवस भारतातल्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन म्हणून सर्वत्र साजरा व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केले आणि प्रत्येक 3 जानेवारीला काहीतरी एक प्रयोग करायचा म्हणून या पुण्यातच औंधसारख्या ठिकाणी कर्मवीर करंडक पथनाट्य स्पर्धा सुरू झाली. गेली 5 वर्ष ती अत्यंत यशस्वीपणाने चालू आहे. आणि त्यानंतर प्राचार्य म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या कर्जतसारख्या परिसरामध्ये गेल्यानंतर दादा पाटील महाविद्यालयामध्ये जे वेगवेगळे शैक्षणिक प्रयोग केले, ज्यामध्ये हा 3 जानेवारी हा जो दिन आहे हा शिक्षिका दिन म्हणून साजरा करत असताना गेली 4 वर्ष स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन अखिल भारतीय पातळीवरचं जे घेतलं जातं की ज्यामध्ये महाराष्ट्रभरातून 800 ते 900 शिक्षिका एकत्र येतात आणि सुंदर असं साहित्य संमेलन यशस्वीपणानं पार पाडलं जातं. हा एक नवीन आणि अनोखा प्रयोग त्या ठिकाणी केला. आणि अशा पद्धतीचे एक 9 ते 10 प्रयोग त्या दादा पाटील महाविद्यालयात करत असताना मग त्यात आयडियाचा आविष्कार असेल, त्यात बोलकी झाडं असेल, अशा विविध प्रकारचे प्रयोग करत असताना विद्यार्थी हा आत्मा आणि केंद्र मानून काम करत असताना तो घडला पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या मराठी विभागाचा विद्यार्थी, एक आदर्श विद्यार्थी जो आज भारत न्यूज चॅनलचा एक सुंदर असा अँकर म्हणून लोकप्रिय आहे आणि तो म्हणजे ऋषी. आणि हेच आमचं प्रॉडक्ट आहे आणि हेच आमचं श्रेय आहे. मी पुन्हा एकदा सर्व संयोजकांचे खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय कर्मवीर.